सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून प्रणिती शिंदे ह्या प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे, महाविकास आघाडीचे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी सोलापूर शहरातील जामगोंडी मंगल कार्यालय येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेने आणि सहकार्य केलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, महाविकास आघाडीचे इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी प्रचंड बहुमत देऊन विजयी केल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सौ उज्ज्वलाताई शिंदे यांनी आभार व्यक्त केले. सर्वांचे आभार व्यक्त करताना नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेचे प्रत्येक गावात मताचे लीड देऊन माझा विजय सुकर केला. याआधीही शिंदे साहेबांना साथ दिली, हे उपकार फेडू शकणार नाही. त्याचबरोबर स्वर्गीय आनंदराव देवकते यांचेही उपकार आहेत. ते उपकार फेडण्यासाठी दक्षिण सोलापूरचा विकास, शेतकऱ्यांना हमीभाव, दुधाला दर, वीज पुरवठा, कांदा निर्यात, जी एस टीचा त्रास, बेरोजगारांच्या हाताला काम, आरक्षणाचा प्रश्न, निराधारांना पेन्शन, रस्ते आदी विकास कामे करायची आहेत, तरच त्यातून उत्तराई होईल. तुमचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी आतुर आहे. काम केल्यामुळे शहर मध्यमधील जनतेने तीन वेळा आमदार केले. लोकांचे काम करण्यात समाधान आहे, ते कोणत्याही मंत्रपदात नाही. या निवडणुकीत काँग्रेस कार्यकर्त्यांबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष व महाविकास आघाडीचे घटक पक्ष, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे चेअरमन धर्मराज काडादी यांच्यासह अनेक नेते मंडळींनी सहकार्य केले, त्यांचेही आभार. या निवडणुकीत आपल्याकडून राहुल गांधी प्रचारासाठी आले होते. निवडणूक जिंकण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप नेत्यांच्या इशाऱ्यावरून जाती धर्मात तेढ निर्माण करून दंगली घडवायचा प्रयत्न केला. भाजप उमेदवार सुद्धा भांडणे लावायच्या प्रयत्नात होते. पैसे वाटले. मोदी, योगी, टी राजा सिंह, अनेक मंत्री यासारखे अनेक नेते प्रचाराला आले, पण जनतेने जाती धर्माचे राजकारण करणाऱ्या संविधानाला विरोध, भाजपला चपराक दिला. हा विजय भाजपच्या राक्षसी मानसिकतेच्या विरोधातील विजय आहे. लोकांनी काम करणाऱ्यांना विजय केले. आगामी विधानसभा निवडणुकीत दक्षिणमधून आमदार महाविकास आघाडीचा झाला पाहिजे, यासाठी तयारीला लागा. शिंदे साहेबांनी अनेकांना मोठे केले, आजपर्यंत जिल्ह्याचे नेतृत्व केले, यापुढे तसेच राहील. कार्यकर्त्यांनी आपली बहीण खासदार झाली आहे म्हणून गर्वाने सांगा. लोकांचे कामे आणा. मला भेटायला कोणाच्या मध्यस्थीची गरज नाही, डायरेक्ट येऊन भेटा असे म्हणाले. या कृतज्ञता मेळाव्यात माजी आमदार दिलीप माने, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमर पाटील, संजय पौळ, भीमाशंकर म्हेत्रे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, राष्ट्रवादीचे महिला अध्यक्षा सुनीता रोटे, बाळासाहेब शेळके, शालिवाहन माने, भीमाशंकर जमादार, भारत जाधव, नागेश ताकमोगे, अलकाताई राठोड, प्रियाताई बसवंती, अशोक देवकते, महादेव कोगनुरे, संजय हेमगड्डी, शिवा बाटलीवाला, मनोज येलगुलवार, मोतीराम राठोड, अनुराधा काटकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी माने साहेबांचे, काडादी साहेबांचे पण मनापासून आभार मानते. ते खूप फिरले आणि सगळे चांगली लोक एक आले, सगळे चांगली लोक, चांगल्या मनाची लोक एकत्र आले. किती पैसे वाटले त्या बीजेपीने, किती एक साडी त्याच्यात पाचशे रुपये. मला फोन आले अक्कलकोटमधून इथे तिथे, की मी म्हणाली व्हिडिओ घ्या, मला आता द्या. ते म्हणाले नाही, आम्ही व्हिडिओ घ्यायला जातो तेव्हा ते पळतात. पैसे वाटून निवडणूक, तरीही तुम्ही त्यांना मतदान, म्हणजे तुम्ही किती हुशार आहात. तुमच्यामुळे हा विजय. आणि पूर्ण देशात हे दिसून आलं. सर्वेमध्ये ते एक्झिट पोल, बापरे, त्या एक्झिट पोलमध्ये पण मला माझी लोक पण एक्झिट पोल करत होते. तर ते म्हणाले की ताई, आम्ही जेव्हा विचारतो लोकांना तेव्हा ते सांगतात बीजेपी, पण करतात कारण का ते सगळे एक्झिट पोलवाले त्यांनीच पाठवलेले असतात. म्हणून हा विजय, जेव्हा काँग्रेसचा विजय झाला देशात, तेव्हा दहा वर्षानंतर लोकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. लोक खुश झाली, लोकांनी साजरं केलं हा विजय काँग्रेसचा. जरी सीट नसतील मिळाले तरी विजय झाला आणि त्यांना सीट मिळून सुद्धा त्यांचा पराभव झाला देशभरामध्ये. लोक खुश झाली, लोकांनी हा विजय साजरा केला. मला गावोगावातून फोन आले की ताई आम्ही साकडं धरलेलं, कौल कौल देवीच्या समोर कौल ठेवलेला, मला व्हिडिओ पाठवले. लोकांना वाटत होतं की काँग्रेस यावी, बीजेपीचा पराभव पराभव झाला पाहिजे, कारण का त्यांनी तुम्हाला एवढे दहा वर्ष त्रास दिलाय, खूप त्रास दिला सर्वसामान्य लोकांना, महागाईचा, जीएसटीचा, दुधाचा, पाण्याचा खूप त्रास दिला. आणि म्हणून आज मी तुमच्या समोर या व्यासपीठावर वचन देते की मी तर कामाला लागली. मी दक्षिण सोलापूर आणि पूर्ण सोलापूर मतदारसंघाच्या प्रत्येक गावात तुमचे आभार मानायला येणार आहे. आणि मी एकटी नाही येणार आहे, अधिकाऱ्यांना घेऊन येणार आहे. काम करायला, कारण का काम नसेल करायचं, घरीच बसायचं असेल तर लोकसभा लढून आणि जिंकून उपयोग काय? एवढी लोकसभा, पवित्र लोकशाहीचं मंदिर, निवडून येणं काय सोपी गोष्ट नाहीये. मला आता कळतं, कारण का मी एका मतदारसंघाची आमदार होती आणि मी तेव्हा साहेबांकडे बघायची की साहेब एकाच मतदारसंघ आपल्याला हाताळायला एवढं हे लागतंय, तुम्ही तर सहा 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 मतदारसंघ एकत्र येतात. आणि मी खरं तर त्या बीजेपीच्या आमदारांचे पण आभार मानते जे फिरलेच नाहीत, आणि जर फिरले असतील तर फिरून पण मत आता त्यांची बघा तो टेन्शनमध्ये आले सगळे. मी असं ऐकलं आता कामाला लागले. पण तीन महिन्यामध्ये विधानसभा आहे, आरक्षणाचे विषय असतील, महागाईचे विषय असतील, शेतकऱ्यांचे, आता नीटचा, पोलीस भरतीचा, काँग्रेसला सर्वात जास्त मताधिक्य मिळालं ह्या मतदार ह्या इलेक्शनमध्ये. चौदा खासदार काँग्रेसचे. आता येणारा काळ पण महाविकास आघाडीचाच असायला पाहिजे, महाविकास आघाडीचे सगळीकडे आमदार झाले पाहिजे.
तरच कामं होतील आणि सत्तेसाठी नाही, कामं होण्यासाठी, हे मला तुमच्या समोर मांडणं महत्वाचं आहे. शेवटी एकच फाईट, वातावरण टाईट आणि आणि थांबा थांबा, माझीच नाही पण तुमची पण कॉलर टाईट. कारण का त्या सगळ्यांना वाटतं, ज्यांनी ज्यांनी काँग्रेसला मतदान केलं त्यांना वाटतं की मी खासदार झालो. मला माहिती आहे, जेव्हा काँग्रेस वर सत्तेत येतो दिल्लीमध्ये तेव्हा आम्हाला पण किती आनंद होतो की आपले लोक, आपला आपला पक्ष आला सत्तेत. प्रत्येकाला वाटतं हे. आणि म्हणून असेच जगा, असेच जगा का जेव्हा गावाला जाल तेव्हा गा-, प्रत्येक गावाच्या घरात जा आणि सांगा की मी तुमचं काम करीन, आमची बहीण खासदार झाली, आमची मुलगी खासदार. आणि आणा आवर्जून कामं माझ्याकडे, हात जोडून विनंती करते, कामं आणा. आणि माझ्यापर्यंत यायला तुम्हाला कोणाचीही गरज लागणार, डायरेक्ट डायरेक्ट येऊ शकता. पुढाऱ्यांचे मी आभार मानते, त्यांचे पण त्यांचं पण आदर करते. सगळेजण कामाला लागले, सगळेजण काम करत होते, त्यांना पण विनंती करते की लोकांची कामं घेऊन या, पण तुम्ही पण डायरेक्ट या, ते मला जास्त आवडेल, एवढं या ठिकाणी सांगते. तुमचे मनापासून आभार मानते, तुमच्या समोर नतमस्तक होते. प्रत्येक शेतकऱ्याचा, प्रत्येक माणसाचा, प्रत्येक युवकाचा चेहरा, प्रत्येक मायमाऊलीचा चेहरा मला त्या ठिकाणी लक्षात आहे. आणि मी अनेक विषय जे आहेत ते लोकसभेमध्ये मांडीलच. तुम्हाला मी कधीच विसरणार नाही. जसं मी म्हणाली, कान धरून खाली बसवा जर काम केलं नाही. हा तुमचा अधिकार आहे, अधिकार विसरू नका, तरच लोकशाही जिवंत राहते. मागच्या दहा वर्ष बीजेपीने तुमचे अधिकार दाबून ठेवले, तुमचा आवाज दाबून ठेवला, तुमच्यावर अन्याय केला, हे कधीच विसरू नका. लोकशाहीचा जय जयकार करा, लोकशाही साजरी करा. आणि मी फक्त माध्यम आहे याची मला जाणीव आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. पुन्हा एकदा दक्षिण सोलापूरचे मनापासून आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.